नमस्कार, सानिकाज रेसिपीमध्ये आज बनवणार आहे मका आणि पोह्याचा एक पदार्थ. कमी तेलात आणि उपलब्ध आहे त्या साहित्यात बनतो हा पदार्थ. चला तर मग सुरुवात करूयात. मी इथं मक्याची कणसं सोलून घेतलेले आहेत. मक्याची कणसं सोलून दाणे साईडला करून घेतले. पाणी गरम केलं आणि त्याच्यामध्ये दाणे टाकून झाकून ठेवलं एक 3 ते 4 मिनिटं आणि नंतर त्याच्यातलं पाणी काढून गाळायला ठेवलं, म्हणजे थोडंफार पाणी असेल ते निघून जाईल. पाणी नितळत आहे तोपर्यंत मी एक वाटी पोहे घेतलेले, ते मिक्सरमधून बारीक करून घेतले. तर पोह्याचं असं पीठ बनवायचं आहे. ते कशासाठी लागते पुढं सांगतेच. सेम मिक्सरमधून मी मक्याच्या बिया बारीक करून घेतलेल्या आहेत. थोडंसं जाडसरच वाटायचं आहे, जास्त पण मोठं नाही ठेवायचं आणि जास्त बारीक पण नाही करायचं. तर आता एक कांदा बारीक चिरलेला होता तो टाकून घेतला. गाजर किसून साल काढून घेतलेलं होतं. शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली होती. अद्रक लसूण ठेचून घेतलेला, हिरवी मिरची कट करून आणि कोथिंबीर खूप सारी बारीक चिरून घेतलेली होती. काळी मिरी पूड टाकायची आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ. आणि आता हे आपण बारीक केलेलं 4 चम्मच पोह्यांचं पीठ टाकून घ्यायचं आहे. 2 चम्मच बेसन टाकायचं आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही रवासुद्धा टाकू शकता 2 चम्मच. त्याने काय होईल, जास्त पातळ आपलं मिश्रण होत असेल तर ते आटरून येतं आणि पदार्थ तेलात तुटत नाही. तर पूर्ण व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर मी 10 मिनिट असेच ठेवलेलं. नंतर ना छोटे छोटे गोळे केले आणि ह्या पद्धतीत मी असा शेप दिलेला आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीत हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता. आपण बनवत आहे स्वीट कॉर्न कटलेट. तर कटलेट म्हणजे तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. तर मी ह्या पद्धतीत सगळे कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याकडे ते पोह्यांचं पीठ उरलेलं होतं, त्याचे एक आवरण देऊन घेऊयात, म्हणजे तेलात फुटणार नाहीत म्हणून. तर मी सर्व कटलेटला पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता इकडं पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेऊयात आणि व्यवस्थित आपले कटलेट सोडून घेऊयात. खरपूस असे भाजायचे. गॅस मिडियमच ठेवायचा. कटलेटला रंगसुद्धा छान येतो सर्व भाज्या असल्यामुळे. दिसायलासुद्धा सुंदर दिसतं आणि चवीलासुद्धा एकदम उत्तम अशी चव आहे. तर तुम्ही कटलेट नक्की करून बघा. साहित्यसुद्धा कमी आणि मेहनतसुद्धा कमी. सकाळच्या नाश्त्यासाठी हेल्दी पदार्थ आहे. आपला स्वीट कॉर्न कटलेट तयार आहे. तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा कसा झालेला आहे तो आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.